पटोळे, राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
गाव. आता तुम्ही ह्या वर्षी मार्केट चालू झालेलं आहे आणि लवकरच आपण चालू केलं की शेतकऱ्यांना जागेवर माल द्यायला लागत होता आणि बऱ्यापैकी जागेवरती स्पर्धा होत नव्हती आणि आपल्याला रेट व्यवस्थित मिळतोय का कमी मिळतोय ह्याची पण चाहूल शेतकऱ्याला लागत नव्हती. फक्त शेजाऱ्यांनी ह्या भावात दिलाय म्हणून मी ह्या भावात देतोय एवढंच समाधान होतं. पण आता तुम्ही यावर्षी आल्याच्या नंतर इथले रेट असतील किंवा इथल्या सुविधा असतील किंवा K D Choudhari डाळिंब यार्डबद्दलची तुमची काय माहिती?
नाही, इथं मार्केट पण चांगले आहे सध्या, रेट पण चांगले आहेत आणि सुख सोयी सुविधा शेतकऱ्यांना ज्या पाहिजेत, राहण्याची वगैरेची सोय सगळी व्यवस्थित आहे आणि रेट पण व्यवस्थित आहेत.
हा,
बाकीच्या मार्केटच्या तुलनेत बुवा आम्हाला तर व्यवस्थित वाटले बुवा.
तर तुम्हाला व्यवस्थित वाटले म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित वाटणार ना, कारण शेवट तुम्ही पण त्या झाडाला तेवढीच मेहनत घेतली, तेवढा खर्च केलेला आहे आणि अपेक्षाही तेवढीच ठेवलेली आहे.
हो, बरोबर.
तसं प्रत्येकाने त्याच लेवलवर ठेवलेली आहे.
नाही, शेतकऱ्यांनी आता येऊन मार्केटची चौकशी करावा, त्यांना कसं योग्य वाटतंय काय नाही, बाकीच्या मार्केटला पण जाऊन पाहावा आणि जे योग्य वाटेल तर शेतकऱ्यांनी निर्णय घ्यावा. आम्हाला तर योग्य वाटला म्हणून आम्ही येतो इथे या मार्केटला आज 5-6 दिवसापासून.
बरं, 5-6 दिवसापासून येत आहे. पण ह्याच्या अगोदर मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी या मार्केटला तुम्ही आलता का पुण्याला आलता?
काय झालं होतं, मागच्या वेळेस आहे ना तुमच्या पुण्याच्या मार्केटला आम्ही माल टाकीत होतो. मागच्या वेळेस तुमचा माल मार्केट उशिरा चालू झालं होतं, त्यामुळं आम्ही आमचा माल लवकर होता.
त्यामुळं हा,
आम्ही मग काय झालं होतं, पुण्याच्या मार्केटला तुमच्या माल टाकीत होतो. इथं हे सोयीस्कर जाते आम्हाला इथं.
पण तुम्हाला हे सोयीस्कर जाते. बरोबर.
वेळ आम्हाला काय होतंय, पुणा मार्केट आणि हे मार्केट, पुणा मार्केट आम्हाला 100 किलोमीटर आहे, हे मार्केट आम्हाला 200 किलोमीटर आहे.
हा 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 हा,
पण आम्हाला पुण्यातली ट्रॅफिक आणि हे याच्या दृष्टीने आम्हाला वेळ कमी इकडे लागतो यायला.
ही समस्या मेन आहे.
जरी लांब जरी असलं तरी आमच्या गाड्या वगैरे इथं लवकर येतात आणि इथं सोयी सुविधांना काही अडचण नाही.
पुण्यात जायचं म्हणलं तर एक चौक अडकला तर 10-20 मिनिटं तुम्हाला एक एक चौकात जाऊन तास 2 तास त्या ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतं.
10-20 हा ट्रॅफिक
त्या तास 2 तासात तुम्ही इथं अंतर कव्हर करू शकताय.
इथे येते. हो,
शेतकऱ्यांनी मार्केटिंग पहिल्यांदा मार्केटिंग करावं आणि मग जागेवरती माल द्यावे, कारण मार्केटला पैसे सध्या जादा झाले.
मी नेहमी सांगतो की जागेवरचा आणि मार्केटचा तेजी किंवा मंदीमध्ये 25 रुपये किलोचा डिफरन्स हा पडतोय, मग ती मंदी असो किंवा तेजी.
आजही लोक 70 किंवा 80 रुपये जागेवर देतात, ते रेट त्यांना सगळ्या मालाची जागेवरती मिळतात.
हा, आणि 70 रुपये देऊन त्यातनं रिजेक्शन बी होते 25-30%.
इथं मार्केटला मिळतात ते रेट. हां, 25-30%. तर शेतकऱ्यांनी मार्केटिंग पहिलं करावं आणि नंतर विचार करावा.
माझी त्या दिवशी सद्यस्थितीची माहिती एक 4-6 दिवसापूर्वी मी सांगितलं होतं की आज पाऊस आहे, एक ना एक दिवस उघडणार, 1-2 दिवसामध्ये. ओले माल बाजारात आणू नका, कारण त्याच्यामुळे मार्केट असेल, आणि सुकलेले माल आल्याच्या नंतर विरळून काढा, कारण ह्या वर्षी सुद्धा बाजार पडणार नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. पण आपण जर गडबड केली, आपण 60-70 रुपयांनी दिलं तर पैसे कोण कमावणार आहे?
व्यापारी.
व्यापारी.
व्यापारी. आणि आपण एवढी मेहनत 6 महिने कष्ट करतोय, 40-45 डिग्री सेल्सिअसमध्ये तुम्ही काम केलेलं आहे.
हो.
हा उन्हातला माल आहे, ती कंडिशन एकदम खराब असताना आपण माल पिकवलेला आहे. असो, बऱ्यापैकी आज हे इतक्या लांबून येऊन इथं समाधानी आहेत आणि इथलं प्रशस्त मार्केट म्हणजे इथं गावाकडं असले का अशी हवा सुद्धा मोकळी. म्हणजे आज शहरात गेले तर ते डुकरं कुठंतरी फिरतायत, कोणतरी झोपडपट्टीतली लोक येतात, माल उचलतायत, आपण भयभीत होतो, याला कसं बोलावं, पण एक फळ आपण खात नाही आणि ती माल उचलून घेऊन जातात. पण तुमच्या एक फळाला हात लागतो इथं.
आणि विशेष म्हणजे काय होत आहे, तुमचा इथं स्टाफ पण चांगला आहे.
चोरी हा विषय नाही, सगळे CCTV camera टाईप आहे.
काय अडचणी आल्या तर विचारतात ते, काय अडचण आहे काय आहे. शेतकऱ्यांची जी अडचण आहे ते रात्रीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात.
म्हणजे रात्री आल्यानंतर तुम्हाला आमचा स्टाफ सगळी काळजी घेतो आणि घेतलीच पाहिजे. 6 महिने तुम्ही काळजी घेतलेली, आम्ही तुमची फक्त 6 तास म्हणजे किंवा 6 ते 7-8 तासच काळजी घेतोय आणि त्या 7 ते 8 तासामध्ये तुम्हाला घरच्या कधी मार्केट वाटते. तर हे प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात रुजलेलं K D Choudhary डाळिंब यार्ड आहे आणि म्हणून त्या शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव उत्तर महाराष्ट्रासाठी आपण हे Nashik मार्केट चालू केलेलं आहे आणि प्रशस्त जागा आहे. आणि व्यापारी इथं पाहिलं तर ही डाळिंब पंढरी आहे, Nashik ही डाळिंब पंढरी आहे. Nashik मधूनच डाळिंबाचा देशात माल पाठवण्याचा उगम झाला. जसं सांगोल्यातून झाला तसं Nashik मधून झाला, पण Nashik सांगोल्यामधून जाग्यावर व्यापार झाला, Nashik मधून मार्केटमधून व्यापार झाला. पण तो व्यापार आता कुठंतरी शेताकडे चालला होता, तो आता पुन्हा आपण मार्केटकडे आणतोय. आणि इथं एकदम सुविधा, शेतकऱ्यांनी काहीच करायचं नाही. एकदा निवड झाली अंतिम, एकदा वजन झालं.